या कवाना परिसरामध्ये आमचे ओबीसी बांधव आदरणीय दत्तात्रय पांडुरंग अनंतवारजी हे मागील अकरा दिवसापासून उपोषणाला बसलेत. यांना पाठिंबा देण्यासाठी या परिसरातील संपूर्ण ओबीसी समाज यांनी परवाच्या दिवशी तामसा बंद केला होता. काल हिमायतनगर बंदचं आम्ही आवाहन केलं होतं आणि आज हदगाव परिसरातील पूर्ण बाजारपेठ आम्ही बंद केल्यात. या बंदला आपल्या सर्व ओबीसी बांधवांनी, व्यापारी वर्गांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि सरकारला आम्ही ही विनंती करू इच्छितो की हे जे आमची मागणी आहे, प्रमुख माग मागणी, याच्यामध्ये मराठा समाजाला जे कुणबी ओबीसी ओबीसी म्हणून प्रमाणपत्र देण्यात येत आहे, ही घुसखोरी ओबीसी समाजामध्ये होऊ नये, गरीब मराठाला आरक्षण भेटावं ही आमची मनोमन तळमळ आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाची ही भावना आहे, पण आमच्या ताटात नको, आमच्यातून हिस्सेदारी भागीदारी नको. म्हणून स सरकारला हा इशारा आम्ही देतो, विनंती करतो वारंवार की हा प्रश्न त्वरित सोडवावा, नसता संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाज हा रस्त्यावर येईल आणि याचे पुढे पडसाद हे वाईट उमटतील, असा एक विनंती करू इच्छितो मी. जय ओबीसी.
गेल्या दहा दिवसापासून अनंतवार साहेब अकरावा दिवस आजचा आहे. अकरा दिवसापासून अनंतवार साहेब जे उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत, पण तालुक्यामधील ज्यांनी मराठा समाजाचे आमदार, खासदार, मंत्री आमच्या मतदानावर मोठे झालेत, त्या एकाही आमदारा खासदाराला आतापर्यंत आमच्या उपोषणकर्त्याची आठवण आलेली नाही. फक्त आमचं मतदान घेण्यासाठीच हे लोक या ठिकाणी आहेत का, किंवा आमच्या उपोषणकर्त्याला कुठलाही न्याय मिळणार नाही का, हीच आज यांच्याकडून आम्हाला ही बाब दिसून येत आहे. त्यामुळं आता जर आमच्या उपोषणाला जर तात्काळ त्यांनी त्वरित जर न्याय नाही मिळाला तर येणाऱ्या काळामध्ये आमचं उपोषण हे उग्र पद्धतीनं होईल. त्याचबरोबर काही समाजकंटक आमच्या उपोषणाला किंवा आमच्या आंदोलनाला व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतायत. आमचा त्यांना आजपासून हा इशारा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून त्यांच्यासोबत धीरानं लढणारे हे फक्त ओबीसीचेच माव मावळे होते. त्याच्यामुळे आमच्या मनगटामध्ये जो जोर आहे तो जोर अजूनही कायम आहे. तो आमचा परीक्षा घेण्याची त्यांनी प्रयत्न करू नये. जर करता त्यांनी असंच चालू ठेवलं तर आम्ही आमचा आम्ही आमच्या मनगटातली ताकद त्यांना आमच्या आवाजातून आणि आमच्या संख्येतून दाखवून देऊ.